हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आज आपण घेणार आहोत. बुद्धिमत्ता चाचणी बैठक व्यवस्थामधील प्रश्न आहे. हा प्रश्न आपल्याला बीड, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये ऑलरेडी विचारला गेलेला आहे, म्हणजे हा खूपच इम्पॉर्टंट प्रश्न आहे. आणि तुम्हाला बैठक व्यवस्था याच्यावरती एक तरी प्रश्न असतो, तर ते एक प्रश्न कसं सोडवायचं त्याबद्दल हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ज्या विद्यार्थ्याला ऑनलाईन ऑफलाईन बॅच जॉईन करायचं आहे त्याने दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. लक्षात ठेवा, पोलीस भरती असेल इतर सरळ सेवासाठी ऑफलाईन बॅच चालू आहेत, ज्याला जॉईन करायचे त्याने नक्की संपर्क करायचा आहे. तर बघा मित्रांनो, प्रश्न आहे, प्रदीप, विक्रम, ओंकार आणि सुधीर कॅरम खेळत आहेत. प्रदीपच्या डाव्या बाजूला विक्रम बसलेला आहे, विक्रमच्या समोर ओंकार आहे, ओंकारच्या उजव्या बाजूला सुधीर बसलेला आहे. तर ओंकारचे तोंड पूर्वेला असेल तर प्रदीपचे तोंड कोणत्या दिशेला आहे, असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर सर्वात आधी बघूया ओंकार, ओंकारचे तोंड कोणत्या बाजूला आहे? पूर्वेला आहे. म्हणजे ओंकार कुठं बसलेलं आहे ना ते आपल्याला शोधायचं आहे. तर ओंकार बसलेला आहे या ठिकाणी, तर ओंकार बसणार तेव्हाच त्याचं तोंड कुठं जाणार? पूर्वेकडे जाणार. ठीक आहे, मग आता पुढचं वाक्यामध्ये येऊया. तर काय म्हटलेलं आहे, प्रदीपच्या डाव्या बाजूला विक्रम आहे, विक्रमच्या समोर ओंकार आहे. आपण ओंकार पूर्व दिशेला आहे म्हणून आपण ओंकारची दिशा घेतली आणि ओंकारच्या समोर कोण बसलेला आहे? विक्रमच्या समोर ओंकार आहे. याचा अर्थ विक्रम कुठं असणार? याच ठिकाणी असणार. हे दोन क्लिअर झाले. आता आपल्याला काय म्हटलंय पुढचं पहिल्या वाक्यामध्ये बघा, प्रदीपच्या डाव्या बाजूला विक्रम आहे. प्रदीपच्या डाव्या बाजूला विक्रम आहे, याचा अर्थ प्रदीप या ठिकाणी बसणार. आता असं बघितल्यानंतर प्रदीपची डावी बाजू, आता मी जसं आहे माझा डावा हात या साईडला आहे, उजवा हात या साईडला आहे, म्हणजे प्रदीपच्या डाव्या बाजूला म्हणजे या साईडला कोण बसलेला आहे? विक्रम बसलेला आहे. हे क्लिअर झालं. त्याच्यानंतर काय म्हटलंय, ओंकारच्या उजव्या बाजूला सुधीर आहे. ओंकारच्या उजव्या बाजूला सुधीर आहे म्हणजे याची उजवी बाजू जी आहे ती या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी कोण बसलेला आहे? तुमचा सुधीर बसलेला आहे. बघा, ओंकारच्या डाव्या बाजूला ओंकार, प्रदीपच्या डाव्या बाजूला विक्रम आहे, म्हणजे डाव्या बाजूला या ठिकाणी येणार आणि डावी बाजू या ठिकाणी येणार आणि ओंकारच्या उजवीकडे, ओंकारच्या बघा या ठिकाणी बसलेला आहे, विक्रमच्या समोर ओंकार आहे, ओंकारच्या उजव्या बाजूला म्हणजे याच्या उजव्या बाजूला हा आहे कोण? सुधीर आहे आणि प्रदीपच्या डाव्या बाजूला ओंकार आहे. या पद्धतीने तो समीकरण तयार होईल. मग आपल्याला काय म्हटलेलं आहे, तर प्रदीपचे तोंड कोणत्या दिशेला आहे? मग हा प्रदीप या ठिकाणी बसलेला आहे म्हणजे त्याचा तोंड कोणत्या दिशेला आहे? तर दक्षिणेला आहे. कुठल्या ठिकाणी आहे? दक्षिणेला आहे. तर या पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा होता. अतिशय उत्तम प्रश्न आहे आणि बैठक व्यवस्था असंच तुम्हाला सोडवायचा आहे. जसं आपल्याला मांडणी दिलेली आहे त्याचप्रमाणे यांची मांडणी करायची आणि त्यानुसारच आपल्याला हा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. तर नक्कीच तुम्हाला हा प्रश्नाचं उत्तर आलेलं असेल. आता आपण भेटूया पुढच्या प्रश्नामध्ये.